अंबरनाथ तालुक्यातील वांगणी गावातल्या तलावाचं रूप लवकरच पलटणार आहे. आमदार किसन कथोरे यांच्या विकास निधीतून या तलावासाठी 2 कोटी 74 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. याशिवाय वांगणी पूर्वेकडील स्वतंत्र आरोग्य उपकेंद्र मंजूर करण्यात आलंय. अशा 5 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ नुकताच आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी वांगणी ग्रामपंचायतीच्या सरपंच वनिता आढाव यांच्या संकल्पनेतून आणि वांगणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून 15व्या वित्त आयोगाअंतर्गत घेण्यात आलेल्या घंटागाड्यांच्या लोकार्पण सोहळाही पार पडला. या घंटागाड्यांमुळे वांगणीतील कचऱ्याची समस्या बऱ्याच अंशी मार्गी लागणार आहे. या कार्यक्रमाला वांगणीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण निधीचा वाटप हा 5% निधीतनं करत होतो. 5% निधीतनं यापूर्वी ग्रामपंचायतमार्फत अंध दिव्यांग बांधवांना काही वस्तू स्वरूप भेट देत होते आणि आपलं छोटा मोठा खाऊचं पॅकेट देऊन कार्यक्रम संपवत होते. पण जेव्हापासून 2023 22पासनं जेव्हापासून आमची बॉडी बसली, 2022-23ला जो 5% निधी ग्रामपंचायत ग्रामनिधीतनं निघाला, त्याच्यातनं दिव्यांग बांधवांची मागणी होती की आम्हाला चेक स्वरूपात तुम्ही पैसे द्यावे, कारण कसं तुम्ही ज्या वस्तू देतात त्या आमच्या एका घरात चार चार जण असतात की एका घरात चार चार वस्तू येतात. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं, आमच्या वांगणी ग्रामपंचायत कमिटीने असं ठरवलं की यांची जी मागणी आहे आणि आपल्याला त्यांना देणंच आहे, तर मग आपण त्यांना चेक स्वरूपात देऊया. आम्ही 5% निधीचा वापर हा चेक स्वरूपात येतो आणि राहिलेला आपला 10%, 15%, 10% निधी हा महिला बाल विकास कल्याण व मागासवर्ग आणि 15% निधी हा मागासवर्गीय समाजासाठी असतो. आणि यावर्षी आम्ही 10% निधी प्रत्येक अंगणवाडींना आपण युनिफॉर्म दिलेला आहे, गणवेश दिलेला आहे आणि बॅग, स्कूल बॅग आणि वजन काटे हे 10% निधीचा आपण खर्च केलेला आहे. बाकी राहिला विषय 15% निधीचा, तर 15% निधीतनं आपण वॉर्डनुसार वस्तूंचं वाटप केलेलं आहे. त्या वस्तूमध्ये आपण भांडे, 100 खुर्च्या, 10 टेबल आणि 2 साऊंड बॉक्स असा प्रत्येक वॉर्डनुसार आपण 10% वस्तूंचं नियोजन केलेलं आहे. आणि राहिला प्रश्न 15वा वित्त आयोगातनं आम्ही 2 घंटा गाड्या आणि 6 ट्रॉल्या घेतलेल्या आहेत.